सांस्कृतिक मंत्री अशी जी शेखरांची भेट होती या भेटी दरम्यान आम्ही त्यांना एक मागणी केली होती की जे कस्बा संगनेश्वर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे गेले जवळजवळ दहा बारा वर्ष आम्ही कस्ब्यामध्ये नेता सरकारचं लक्ष वेधून घेण्याचे कार्यक्रम करतो आणि ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झाली त्या ठिकाणी एक स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवरती सरदार वल्लभभाई त्या साईज असं स्मारक व्हावं त्याला स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणजे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे आपला देह सुद्धा सोडून घेतला परंतु धर्म सोडला नाही राष्ट्राबद्दल प्रेम सोडलं नाही अशा संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात व्हावं अशी मागणी आम्ही केली होती आणि दरवर्षी अकरा मार्चला आपण त्या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि सरकारचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतो गेल्या वर्षी आम्हाला ते यश आलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्या ठिकाणी स्मारक करण्याचं आम्हाला मान्यता दिली नंतर अजितदादा पवारांची तिथे भेट झाली अनेक पालकमंत्री योगेश आमदार उदयजी सामंत योगेशि कदम या सगळ्यांनी हा विषय उतरून धरला सगळ्यांनी धरला आणि मग सरकारने पाच एकरांची मंजुरी दिली आम्ही जिना विनंती केली होती की पाच एकरामध्ये स्मारक हा महाराष्ट्राचा छत्रपतींचा आणि आम्हा सगळ्या मावळ्यांचा मार पाच एकरात पीडब्ल्यूडीचा रेस्ट हाऊस सुद्धा होत नाही त्यामुळे शंभर एकरची जागा तुम्ही अक्वायड करा एवढंच नाही तर शंभर एकरचे सात बारा सुद्धा मी त्यांना दिले की जी लोक देऊ इच्छितात सरदेसाईंचा वाडा त्यांनी पाच एकरचा स्वतःच दिला आणि बाजूबाजूची जे मंडळी आहे मुस्लिम मंडळी सुद्धा आहे त्यांनी पण सांगितलं की खरं आहे आमच्या पण जागा घ्या आम्ही जवळजवळ शंभर एकर जागा हे करून देतो हे एकात्मतेचं सुद्धा एक प्रतीक आहे त्यामुळे ही आम्ही मागणी केली होती सातत्याने करत होतो काल आशिषजींची बैठक त्यांनी लावली होती दोघांकडे मी इकडे होतो इंटरव्ह्यू मध्ये तरी सुद्धा ऑनलाईन मी त्याच्यात सहभागी झालो माझीच मागणी असल्यामुळे आणि अशी जिने जिल्हा कलेक्टर रत्नागिरी आणि इतर त्यांच्या सगळ्या सांस्कृतिक आणि सगळ्यांच्या एक करा आणि शंभर एकरच्या जागा एक्विशनची प्रोसिजर सुरू करा हा छत्रपतींचा आपल्या मावळ्यांचा आणि सगळ्यांचा विजय आहे आणि छत्रपतींच्या काळामध्ये जे जे मावळे ज्ञान अज्ञात जे मृत्यूमुखी पडले ज्याने या देव देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी आपला जीव दिला त्या सगळ्यांची स्मृती त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या होती सगळ्या मावळ्यांचं छोटं छोटं स्मारक असं एक प्रकल्प हा शंभर एकर व्हावा त्याला काल सांस्कृतिक मंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली ऑनलाईन सांगितलं की याचा प्रस्ताव सुरू करा सरकार कितीही पैसे लागले तरी करेल हा एक मला वाटते आपल्या सगळ्यांच्या अभिमानाचा विषय आहे गर्वाचा विषय आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल आपल्या माध्यमात जनतेपर्यंत पोहोचवा आणि सरकारवरती असा दबाव सुरू राहत्या की हे व्हायला हवं बरोबर आहे ना राजकारणाच्या पलीकडे अशा प्रकारचे उत्तुंग असं स्मारक आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण न्यूज चॅनल ला, हो ला सबस्क्राईब ला, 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 करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे विसरू नका